गरीब मराठ्यांना याचा फायदा नाही, सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी करावीच लागेल, जरांगेंची प्रतिक्रिया. मुख्यमंत्र्यांना कोणीतरी थांबवतंय असं सुद्धा जरांगे म्हणाले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर आमचा विश्वास आहे, तेच आरक्षण देणार हे आम्हाला माहीत आहे. त्यांना सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी करायची आहे, परंतु त्यांना कोणीतरी थांबवतंय असा संशय जरांगे पाटील यांनी यावेळी व्यक्त केला. आज आंदोलनाची दिशा ठरणार आहे. जरांगे पाटील म्हणाले की आम्हाला ओबीसीतून आरक्षण हवं, तेही टिकणारं आरक्षण पाहिजे. ज्यांच्या कुणबी नोंदी सापडलेल्या नाहीत त्यांच्यासाठी सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी करावी, त्याशिवाय आंदोलन मागे घेणार नाही. तसंच आज मराठा समाजाची निर्णायक बैठक आहे, या बैठकीत पुढील आंदोलनाची दिशा ठरणार आहे असं जरांगेंनी यावेळी सांगितलं. राज्य सरकार आमच्या सगळे सोयऱ्यांच्या अधिसूचनेची अंमलबजावणी कधी करणार? अधिसूचनेची अंमलबजावणी करायचीच नव्हती तर अधिवेशन कशाला घेतलं? राज्य सरकार विशेष अधिवेशनात मराठा समाजाला स्वतंत्र प्रवर्गात आरक्षण देत आहे. हे आरक्षण आमच्यावर थोपवलं जात आहे. आम्हाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण हवं, ही आमची मूळ मागणी आहे असं जरांगे पाटील म्हणाले.